नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण अकरा ते वीस सप्टेंबर दरम्यानच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न आणि त्यांची महत्त्वाची माहिती सांगणार आहे मी. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, भारत अमेरिका संयुक्त लष्करी प्रशिक्षण युद्धाभ्यास दोन हजार चोवीस कोठे सुरू झाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थानमध्ये सुरू झालेला आहे. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर भारत अमेरिका संयुक्त लष्करी सरावाच्या वीसव्या आवृत्तीला नऊ सप्टेंबर पासून राजस्थानमधील महाजन फील्ड फायरिंग रेंज येथील विदेशी प्रशिक्षण केंद्रात सुरुवात झालेली आहे. तर हा सराव नऊ ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत चालेल, लक्षात ठेवा. तर अमेरिकाविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर राजधानी आहे अमेरिकाची वॉशिंग्टन डी सी, चलन आहे अमेरिकन डॉलर आणि सध्याचे राष्ट्रपती जो बायडेन आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर दुसरा प्रश्न, अकरा सप्टेंबर रोजी दुसरी आंतरराष्ट्रीय बौद्ध मीडिया परिषद कोठे होणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी दिल्लीमध्ये होणार आहे. कोठे होणार आहे? दिल्लीमध्ये, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर इंटरनॅशनल बुद्धिस्ट कॉन्फेडरेशन म्हणजेच I B C आणि विवेकानंद इंटरनॅशनल फाउंडेशन दिल्लीत दुसरी आंतरराष्ट्रीय बौद्ध मीडिया परिषद आयोजित करणार आहे. तर संघर्ष टाळणे आणि शाश्वत विकासासाठी विवेक संवाद ही या परिषदेची थीम आहे. तर या परिषदेचे मुख्य उद्दिष्ट संपूर्ण आशियातील बौद्ध माध्यम व्यावसायिकांचे जाळे निर्माण करणे हा आहे, लक्षात ठेवा. यानंतर तिसरा प्रश्न आहे, केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाच्या स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार चोवीस मध्ये अलीकडे कोणत्या शहराने अव्वल स्थान पटकावले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी सुरत या शहराने. कोणत्या शहराने? सुरत या शहराने, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर चौथा प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्काराने किती जणांना सन्मानित करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी पंधरा जणांना सन्मानित करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊया. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नवी दिल्लीतील राष्ट्रपती भवनात नॅशनल फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार दोन हजार चोवीस परिचारिकांना प्रदान केलेला आहे. तर राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने सुरू केला होता. तर हा पुरस्कार परिचारिका आणि नर्सिंग व्यावसायिकांनी समाजासाठी दिलेल्या उत्कृष्ट सेवांच्या स्मरणार्थ दिला जातो. तर यानंतर पाचवा प्रश्न, भारताने अग्नी फोर क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी कोठे केली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी ओडिशामध्ये केलेली आहे. कोठे केलेली आहे? ओडिशामध्ये केलेली आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊया. तर भारताने ओडिशातील चांदीपूर चाचणी श्रेणीतून अग्नी फोर बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली, ज्यामुळे आपली संरक्षण क्षमता वाढलेली आहे. तर मध्यम पल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्र अग्नी फोरची स्ट्राईक रेंज तीन हजार ते चार हजार किलोमीटर आहे आणि एक हजार किलोमीटर पर्यंतचे अण्वस्त्र वाहून नेऊ शकते. लक्षात ठेवा. तर ही चाचणी एकात्मिक क्षेपणास्त्र विकास कार्यक्रमाअंतर्गत क्षेपणास्त्र तंत्रज्ञानाचे आधुनिकीकरण करण्याच्या भारताच्या प्रयत्नांचा एक भाग आहे. ठीक आहे. यानंतर ओडिशाविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात मित्रांनो. ओडिशाची राजधानी आहे भुवनेश्वर. मुख्यमंत्री सध्याचे मोहन चरण माझी आहेत. राज्यपाल आहेत रघुबर दास. आणि राष्ट्रीय उद्याने देखील पाहून घेऊयात तर भितरकणिका आणि सिमलीपाल राष्ट्रीय उद्याने आहेत आणि लेक आहे चिल्का तलाव. यानंतर सहावा प्रश्न, काउंटर पॉइंट्स रिसर्चच्या अहवालानुसार जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी फाईव्ह जी स्मार्टफोन बाजारपेठ कोणती बनलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आपला भारत देश बनलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर दोन हजार चोवीसच्या पहिल्या समाहासिक भारताने फाईव्ह जी स्मार्टफोन मार्केटमध्ये यू एस एला मागे टाकलेले आहे. तर काउंटर पॉइंट रिसर्चच्या अहवालानुसार शाओमी, विवो आणि सॅमसंग सारख्या ब्रँडचे स्वस्त फोन यामुळे भारत हा चीननंतरचा दुसरा सर्वात मोठा फाईव्ह जी स्मार्टफोन बाजार बनलेला आहे. तर यानंतर सातवा प्रश्न, अलीकडे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? तर मित्रांनो दोन हजार चोवीसच्या परीक्षेसाठी हा प्रश्न खूप महत्त्वाचा ठरणार आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी नाशिक. लक्षात ठेवा मित्रांनो, नाशिक या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर नुकतेच महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन म्हणाले की आदिवासी समाजातील विद्यार्थी नाशिकमध्ये ऐंशी टक्के आरक्षणासह आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे. तर यानंतर आपण महाराष्ट्राविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? एकनाथ शिंदे आहेत. राजधानी मुंबई आहे आणि सध्याचे राज्यपाल महाराष्ट्राचे श्री सी पी राधाकृष्णन आहेत. लक्षात ठेवा. आणि राष्ट्रीय उद्याने संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. यानंतर महाराष्ट्राविषयी आपण शॉर्टमध्ये चालू घडामोडी देखील पाहून घेऊया. तर महाराष्ट्राला दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार मिळालेला आहे. तर सुजाता सौनिक महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेल्या आहेत. लक्षात ठेवा. तर भारतातील सर्वात मोठे डीप ड्राफ्ट बंदर महाराष्ट्रात बांधले जाणार आहे. तर नाशिकमध्ये सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्र पोलिसांच्या नवीन डी जी पी पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? रश्मी शुक्ला यांची. तर महाराष्ट्र हे एफ डी आय मिळविणारे सर्वात मोठे राज्य आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर आपण आठवा प्रश्न पाहूयात. तर ग्रीन हायड्रोजनवरील दुसऱ्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन कोणी केले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर अकरा ते तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान भारत मंडपम नवी दिल्ली येथे ग्रीन हायड्रोजनवरील तीन दिवसीय दुसरी आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित केली जात आहे. तर परिषदेचे उद्दिष्ट काय आहेत मित्रांनो? तर जागतिक ग्रीन हायड्रोजन इकोसिस्टीममध्ये भारताला एक अग्रगण्य देश म्हणून स्थापित करण्याचा या परिषदेचा उद्देश आहे. तर यानंतर नववा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडेच आपला सर्वात मोठा नौदल सराव म्हणजेच ओशन दोन हजार चोवीस सुरू केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी रशिया या देशाने. कोणत्या देशाने? रशियाने. तर याविषयी महत्त्वाची माहिती, तर यामध्ये देशातील सर्व पाच ताफ्यांचा समावेश आहे. तर हा सराव पॅसिफिक आणि आर्क्टिक महासागर तसेच भूमध्य, कॅस्पियन आणि बाल्टिक समुद्रात एकाच वेळी केला जात आहे. तर रशियन राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांनी आभासी माध्यमांद्वारे लॉन्च करण्याची घोषणा केलेली आहे. तर रशियन नौदल आणि हवाई दलाच्या लढाऊ तयारीचे मूल्यांकन करणे हा या सरावाचा उद्देश आहे. तर यानंतर रशियाविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया शॉर्टमध्ये. राजधानी आहे मॉस्को, खंड आहे युरोप आशिया, लक्षात ठेवा. तर अधिकृत भाषा रशियन आहे आणि चलन आहे रशियन रुबल, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि पंतप्रधान सध्याचे कोण आहेत? मिखाईल मिशुस्टिन आहेत. ठीक आहे. यानंतर दहावा प्रश्न, अखिल भारतीय राजभाषा परिषद दोन हजार चोवीस कोठे आयोजित केली जाईल? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए नवी दिल्ली येथे केली जाणार आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर भारत मंडपम नवी दिल्ली येथे राष्ट्रीय हिंदी दिनानिमित्त अखिल भारतीय राजभाषा परिषद दोन हजार चोवीस आयोजित केली जाईल. तर परिषदेची चौथी आवृत्ती आहे ही आणि यावेळी गृहमंत्री अमित शहा हिरक महोत्सवी विशेष आवृत्तीचे उद्घाटन करतील. तर कार्यक्रमादरम्यान गृह मंत्रालयाच्या राजभाषा विभागाअंतर्गत भारतीय भाषा विभागाचेही उद्घाटन करण्यात आले जाईल, लक्षात ठेवा. यानंतर अकरावा प्रश्न, अलीकडेच त्रेसष्टवा सुब्रतो कप सतरा वर्षांखालील मुलांचे विजेतेपद कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मणिपूरने जिंकलेले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर मणिपूरची राजधानी इम्फाळ आहे. मुख्यमंत्री सध्याचे एन बिरेन सिंग आहेत आणि राज्यपाल श्री लक्ष्मण प्रसाद आचार्य आहेत, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे बारावा, तर देशातील मतदारांना सर्व स्तरांवर न्यायाधीश निवडण्याचा अधिकार देणारे पहिला देश कोणता बनला? तर ऑप्शन बी मेक्सिको बनलेला आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर मतदारांना सर्व स्तरांवर न्यायाधीश निवडण्याची परवानगी देणारा मेक्सिको हा जगातील पहिला देश ठरलेला आहे. तर वरच्या सभागृहात या सुधारणेच्या बाजूने शहाऐंशी मते पडली आणि विरोधात एक्केचाळीस मते पडलेली आहे. तर त्यानंतर हा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. तर या अंतर्गत सर्वोच्च न्यायालय आणि इतर उच्च स्तरीय न्यायाधीशांसह स्थानिक स्तरावरील न्यायाधीशांची देखील सार्वजनिक मताने निवड केली जाईल. तर यानंतर दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार सत्तावीस मध्ये सुमारे एक हजार सहाशे न्यायाधीशांना निवडणूक लढवावी लागणार आहे. तर यानंतर तेरावा प्रश्न, ब्रुसेल्स येथे झालेल्या डायमंड लीग दोन हजार चोवीसच्या अंतिम सामन्यात नीरज चोप्रा कोणत्या स्थानावर पोहोचलेला आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी, द्वितीय स्थानावर पोहोचलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊयात. तर भारतीय भालाफेक स्टार नीरज चोप्रा याने ब्रुसेल्स येथे झालेल्या डायमंड लीग दोन हजार चोवीसच्या अंतिम सामन्यात सत्याऐंशी पॉईंट शहाऐंशी मीटर भालाफेक करून दुसरे स्थान पटकावले आहे. तर ग्रेनेडाच्या ॲडरसन पीटर्सने सत्याऐंशी पॉईंट सत्याऐंशी मीटर भालाफेक करून प्रथम स्थान पटकावले आणि विजेतेपद देखील पटकावले आहे. तर जर्मनीच्या ज्युलियन वेबरने पंच्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णव मीटर अंतरासह तिसरे स्थान पटकावले. तर त्याचे विजेतेपद एक सेंटीमीटर हुकले. तर दोन हजार बावीसमध्ये Neeraj Chopra diamond league trophy जिंकणारा पहिला भारतीय ठरलेला आहे. तर यानंतर मित्रांनो चौदावा प्रश्न, आंतरराष्ट्रीय हिंदी दिवस नुकताच कधी साजरा करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी, चौदा सप्टेंबर रोजी साजरा करण्यात आलेला आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर चौदा सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी भारत सरकारने पहिला हिंदी दिवस साजरा केला होता. तर तेव्हापासून दरवर्षी चौदा सप्टेंबर हा दिवस हिंदी दिवस म्हणून साजरा केला जातो. तर भारतात हिंदी भाषेची स्थिती काय आहे? तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आठव्या अनुसूचीमधील बावीस भाषांमध्ये हिंदी ही सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे. तर सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या पाच भाषा आणि त्यांची टक्केवारी खालीलप्रमाणे आपण पाहूया. तर हिंदी भाषा ही त्रेचाळीस पॉईंट त्रेसष्ट टक्के बोलली जाते, बंगाली आठ पॉईंट शून्य तीन टक्के बोलली जाते आणि मराठी सहा पॉईंट शहाऐंशी टक्के बोलली जाते आणि तेलुगू सहा पॉईंट सत्तर टक्के बोलली जाते आणि तमिळ पाच पॉईंट सत्तर टक्के बोलली जाते. लक्षात ठेवा. यानंतर हिंदी दिवस आणि जागतिक हिंदी दिवसाविषयी देखील आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर जगभरात हिंदी भाषेचा प्रचार करण्यासाठी दरवर्षी दहा जानेवारीला जागतिक हिंदी दिवस साजरा केला जात असतो. तर पहिला जागतिक हिंदी दिवस दहा जानेवारी दोन हजार सहा रोजी साजरा करण्यात आलेला आहे. तर हिंदीला जागतिक भाषा म्हणून प्रोत्साहन देण्यासाठी दहा जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी नागपुरात पहिली जागतिक हिंदी परिषद आयोजित करण्यात आलेली होती. तर यानंतर मित्रांनो पंधरावा प्रश्न, जागतिक ओझोन दिवस नुकताच कधी साजरा करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी, सोळा सप्टेंबर रोजी जागतिक ओझोन दिवस साजरा करण्यात आलेला आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती आपण शॉर्टमध्ये पाहूयात. तर ओझोन थर वायूची एक नाजूक ढाल सूर्याच्या हानिकारक किरणांपासून पृथ्वीचे रक्षण करते. तर त्यामुळे ग्रहावरील जीवन टिकवून ठेवण्यास मदत होत असते. तर the world ozone डेची थीम काय आहे? ओझोन फॉर लाईफ आहे. लक्षात ठेवा. यानंतर सोळावा प्रश्न, अलीकडेच डब्ल्यू एच ओने कोणत्या विषाणूविरुद्ध पहिली लस मंजूर केलेली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन बी, एमपॉक्स या विषाणू विरुद्ध. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपण याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर डब्ल्यू एच ओने एमपॉक्स विरुद्धच्या पहिल्या लसीला मान्यता दिलेली आहे. तर तेरा सप्टेंबर रोजी जागतिक आरोग्य संघटनेने W H O M V A B N लस ही एमपॉक्स विरुद्ध पहिली लस म्हणून घोषित केलेली आहे. तर ही लस पूर्वपात्रता यादीत समाविष्ट करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा. तर M V A B N लस सध्या अठरा वर्षांपेक्षा कमी वयांच्या लोकांसाठी तयार केलेली नाही. तर एमपॉक्स पूर्वी मंकीपॉक्स म्हणून ओळखले जाणारे हा मंकीपॉक्स विषाणूमुळे होणारा आजार आहे. तर यामुळे सामान्यतः सौम्य आजारांसह त्वचेवर पुरळ उठते. तर हे सामान्यतः एमपॉक्स संक्रमित व्यक्तींशी दीर्घकाळापर्यंत शारीरिक म्हणजेच त्वचेपासून संपर्काद्वारे पसरते. तर डब्ल्यू एच ओचा लॉंग फॉर्म काय आहे मित्रांनो? World health organisation. लक्षात ठेवा लॉंग फॉर्म. आणि डब्ल्यू एच ओची स्थापना केव्हा झाली? तर सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये झाली. म्हणून दरवर्षी सात एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिन साजरा केला जात असतो. तर मुख्यालय कोठे आहे डब्ल्यू एच ओचे? जिनिव्हा स्वित्झर्लंडमध्ये आहे. आणि सध्याचे अध्यक्ष टेड्रोस अधानोम आहेत आणि सध्या त्यांचे एकशे चौऱ्याण्णव सदस्य आहेत. ठीक आहे. यानंतर सतरावा प्रश्न, देशातील पहिल्या वंदे मेट्रोचे उद्घाटन कोणत्या राज्यात झालेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी गुजरात या राज्यामध्ये झालेले आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर भारतातील पहिल्या वंदे मेट्रो सेवेचे नाव बदलून नमो भारत रॅपिड रेल असे ठेवण्यात आलेले आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोळा सप्टेंबर रोजी भुज आणि अहमदाबाद दरम्यान चालणाऱ्या सेवेचे अक्षरश उद्घाटन केले. तर भुज रेल्वे स्थानकावरून त्याचे उद्घाटन करण्यात आले. तर याशिवाय पंतप्रधानांनी इतर अनेक वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांना हिरवा झेंडा दाखवलेला आहे. तर आपण यानंतर गुजरात विषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. राजधानी आहे गुजरातची गांधीनगर. मुख्यमंत्री सध्याचे भूपेंद्रभाई पटेल आहेत आणि राज्यपाल कोण आहेत सध्याचे? आचार्य देवव्रत आहेत गुजरातचे. ठीक आहे. यानंतर अठरावा प्रश्न, तर सशस्त्र सीमा बल म्हणजेच एस एस बी चे महासंचालक म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए अमृत मोहन प्रसाद यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर वरिष्ठ I P S अधिकारी अमृत मोहन प्रसाद यांची सशस्त्र सीमा बल म्हणजेच एस एस बी चे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर एस एस बी ची स्थापना वीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये झाली. मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे आणि बोधवाक्य काय आहे एस एस बी चे? तर सेवा, सुरक्षा आणि बंधुत्व हे बोधवाक्य आहे. लक्षात ठेवा बोधवाक्य. यानंतर एकोणीसावा प्रश्न, दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा नुकताच कोणी आणि का जाहीर केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी अरविंद केजरीवाल यांनी जाहीर केलेला आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर अबकारी धोरण प्रकरणात जामीन मिळाल्यानंतर अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची घोषणा केलेली आहे. तर आगामी दिल्ली विधानसभा निवडणुकीत त्यांना निर्दोषत्व सिद्ध करायचे आहे. तर केजरीवाल यांनी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ऐवजी नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये लवकरच निवडणुका घेण्याचे आवाहन केले आहे. तर केजरीवाल यांनी दोन हजार बारा मध्ये आम आदमी पार्टी म्हणजेच ए ए पी ची स्थापना केलेली आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो प्रश्न आहे विसावा, तर पंतप्रधान मोदींनी सुभद्रा योजना कोणत्या राज्यात सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी ओडिशा या राज्यामध्ये सुरू केलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, कोणत्या राज्यामध्ये? ओडिशा या राज्यामध्ये. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सतरा सप्टेंबर रोजी त्यांच्या चौऱ्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त ओडिशा सरकारची सुभद्रा योजना सुरू केली. तर सुभद्रा योजनेचा राज्यभरातील सुमारे एक कोटी महिलांना फायदा होणार आहे. तर या अंतर्गत महिलांना दोन हप्त्यांमध्ये वार्षिक दहा हजार रुपये दिले जातील. ही आर्थिक मदत पाच वर्षांसाठी केली जात आहे. तर ओडिशाविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर ओडिशाची राजधानी आहे भुवनेश्वर. मुख्यमंत्री सध्याचे मोहन चरण माझी आहेत आणि राज्यपाल रघुबर दास आहेत आणि राष्ट्रीय उद्याने भितरकणिका आणि सिमलीपाल आणि लेक आहेत चिल्का तलाव. यानंतर एकविसावा प्रश्न, अलीकडेच दिल्लीचे नवे मुख्यमंत्री कोण झालेले आहेत? तर योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए अतिशी मार्लेना झालेले आहेत. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर आम आदमी पार्टी म्हणजेच ए ए पी ने दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री म्हणून अतिशी यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. तर पक्षाच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत अरविंद केजरीवाल यांनी स्वतः त्यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला, जो एकमताने स्वीकारण्यात आलेला आहे. तर अतिशी या दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री आणि स्वातंत्र्यानंतर भारतातील कोणत्याही राज्याच्या किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या सतराव्या महिला मुख्यमंत्री बनतील. लक्षात ठेवा. यानंतर बावीसावा प्रश्न मित्रांनो, तर भारतीय नौदलाच्या दोन महिला अधिकारी कोणत्या जहाजातून जगाच्या प्रदक्षिणा घालणार आहेत? तर याचे योग्य उत्तर option C I N S Tarini या जहाजातून. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर भारतीय नौदलाच्या लेफ्टनंट कमांडर रूपा आणि लेफ्टनंट कमांडर दिलना या दोन महिला अधिकारी लवकरच समुद्रामार्गे जगाची परिक्रमा करणार आहेत. दोघेही भारतीय नौदलाच्या I N V Tarini या नौकानयातून जगाची प्रदक्षिणा करतील. तर दोन्ही महिला अधिकारी सागर परिक्रमा मोहिमेसाठी गेल्या तीन वर्षापासून तयारी करत आहेत. यानंतर तेविसावा प्रश्न, नुकतीच एन पी एस वात्सल्य योजना कोणी सुरू केली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए निर्मला सीतारामन यांनी सुरू केलेली आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर एन पी एस वात्सल्य योजनेची घोषणा मोदी थ्री पॉईंट ओच्या केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये करण्यात आलेली आहे. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सुरू केलेली एन पी एस वात्सल्य योजना पालकांना त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी रुपये एक हजार पासून लवचिक योगदानासह गुंतवणूक करण्याची परवानगी देते. तर एन पी एस वात्सल्य योजनेचे सदस्यत्व घेतलेल्या अठरा वर्षांखालील मुलांना कायमस्वरूपी सेवानिवृत्त खाते क्रमांक P R A N card मिळेल. तर याचा अर्थ आता मुलांच्या निवृत्त वेतनाची खात्री होईल. तर यानंतर चोवीसावा प्रश्न, केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाने ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर योग्य उत्तर ऑप्शन डी मनु भाकर यांची नियुक्ती केलेली आहे. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाने दुहेरी ऑलिम्पिक पदक विजेती नेमबाज मनु भाकर हिची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो शेवटचा आणि पंचवीसावा प्रश्न आहे, तर जी डी पी मध्ये कोणते राज्य सर्वात जास्त योगदान देणारे ठरलेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए आपले महाराष्ट्र राज्य ठरलेले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर महाराष्ट्र हे जी डी पी मध्ये सर्वाधिक योगदान देणारे राज्य आहे, परंतु त्याचा वाटा तेरा पॉईंट तीन टक्केपर्यंत घसरलेला आहे. तर उत्तर प्रदेशचा जी डी पी वाटा घसरून नऊ पॉईंट पाच टक्के झालेला आहे. तर बिहारचा वाटा चार पॉईंट तीन टक्के झालेला आहे. तर घट पश्चिम बंगालमध्ये दिसून आलेली आहे, जिथे त्याचे योगदान फक्त पाच पॉईंट सहा टक्के होते आणि दरडोई उत्पन्न राष्ट्रीय सरासरीच्या त्र्याऐंशी पॉईंट सात टक्केवर आलेला आहे. तर कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, केरळ आणि तामिळनाडू आता भारताच्या जी डी पीमध्ये तीस टक्के योगदान देतात. यानंतर मित्रांनो महाराष्ट्राविषयी महत्त्वाची माहिती, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, राजधानी मुंबई आहे, राज्यपाल सी पी राधाकृष्णन, राष्ट्रीय उद्यान संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. मित्रांनो खूप महत्त्वाची माहिती, माहितीकडे लक्ष देत जा. यानंतर महाराष्ट्राविषयी चालू घडामोडी, तर महाराष्ट्राला दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार मिळाला. सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या. तर नाशिकमध्ये सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले होते. तर रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्र पोलिसांच्या नवीन डी जी पी पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर महाराष्ट्र हे एफ डी I मिळविणारे सर्वात मोठे राज्य आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ मन लावून पाहिलेला असेल तर नक्कीच तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, अलीकडेच महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि दुसरा प्रश्न तुमच्यासाठी ठेवलेला आहे मित्रांनो, आणि हा प्रश्न आपण आज सकाळी टाकलेल्या चालू घडामोडीमधून घेतलाय मित्रांनो. तर प्रश्न असा आहे, जगातील सर्वात उंच बांबू टॉवरचे उद्घाटन कोठे झाले? तर याचे योग्य उत्तर देखील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि प्लीज मित्रांनो, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करत जा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.